वळूयात पुढच्या बातमीकडे. शेवटचे तीन दिवस आर्थिक व्यवहारावर अधिक लक्ष ठेवा. Sambhajinagarमध्ये निवडणूक निरीक्षकांनी सर्व पथकांना आदेश दिलेले आहेत. मतदान होण्याच्या आधी तीन दिवसात आर्थिक व्यवहारांवर लक्ष ठेवावं, त्यासाठी विविध पातळ्यांवरती निरीक्षण ठेवावं. स्थिर पथकांची ठिकाणं बदलत राहावीत. अवैध वाहतूक करणारी पाहणी स्थळे जी आहेत ती लक्षात घेऊन पर्यायी मार्ग अवलंबण्याची शक्यता गृहीत धरून ठिकाणं बदलत राहावीत असे निर्देश देण्यात आलेले आहे. शिवाय शेवटच्या बहात्तर तासामध्ये गस्त वाढवली पाहिजे. भरारी पथकांसोबत राज्य राखीव दलाचे जवान देखील दिले गेले पाहिजेत. त्या तीन दिवसामध्ये राज्य उत्पादन शुल्क फिरती पथकांनी गस्त वाढवली पाहिजे असे आदेश खर्च निरीक्षक बी आर बालकृष्णन यांनी निवडणूक यंत्रणेला दिले आहेत. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी विजय चिडे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. विजय, अधिकची माहिती.
नक्की जाणीव जर पाहिलं तर छत्रपती Sambhajinagarमध्ये आता अवघे तीन दिवस जे आहे ते मतदान प्रक्रियेला बाकी आहे. त्यामुळे आता उमेदवार जे आहेत ते आता प्रचाराच्या दारामध्ये आपल्या फिरताना पाहायला मिळत आहे. मात्र याच वेळी जे आहे ते पैशांचा आर्थिक व्यवहार होण्याची शक्यता जी आहे ती वर्तवली जात आहे आणि त्यामुळे आता निवडणूक आयोग भूमिका घेण्यात येत आहे. यासाठी निवडणूक निरीक्षक जे आहे ते नेमवण्यात आलेले आहेत. तर ठिकाणी भरारी पथक देखील या ठिकाणी करण्यात आलेले आहे आणि संपूर्ण मतदारसंघामध्ये जे आहे ते संपूर्ण तासामध्ये जे आहे चोवीस तास भरारी पथक हे निरीक्षण करत राहणार आहे.
जी
त्या ठिकाणी कोणता उमेदवार पैसे वाटतो यावरती सर्वांचं लक्ष लागून आहे आणि त्यामुळे आता पैशाचा आर्थिक व्यवहार रोखण्यासाठी आता निवडणूक आयोग जे आहे ते सज्ज झाल्याचं पाहायला मिळतं. जाणीव.
जी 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 धन्यवाद विजय, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.